त्यांचे वडिलांना देवाज्ञा झाली, मग त्यांच्याकडं अर्जंट जाणं गरजेचं आहे. म्हणून मी आज थोडाच वेळ तुमच्यामध्ये, मला जाणं तिकडं आवश्यक आहे, कारण दुःख दुःख असतं. या आपल्या आनंदाच्या सोहळ्यात आपण आलं पाहिजे म्हणून तिकडून डायरेक्ट इकडं निघालो. तुम्हाला काय पाहिजे मला माहिती आहे, ते द्यायला मी खंबीर आहे, त्याची काळजी नका करू तुम्ही. आता ह्या गोरगरिबांच्या एकजुटीपुढं काय काय व्हायला लागलं तुम्ही रोज टीव्हीला बघायला लागला. जे कधी त्यांचा गड सोडून खाली येत नाहीत, गड म्हणजे टीव्ही बरं का, नाहीत म्हणता हे ते गोरगरिबाच्या दारात आहेत आज. आता कुणी कुठेही येऊ द्या, इथूनच तुम्हाला माझा संदेश आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना. आंतरवाली हे मराठ्यांचं केंद्र आहे, तिथं कुणी बी येऊ शकतोय, मला जा नाही म्हणता येत त्याला तिथून. याचा अर्थ मी त्याला पाठिंबा दिला असं ग्राह्य धरू नका. कित्येक बी येणार ना आता तिथं, कित्येक पण जाणार. आता हेलिकॉप्टर घेऊन सुद्धा यायला लागले तिथं, आधी येत नव्हते. मराठ्यांच्या एकजुटीची इतकी धास्ती भरली त्यांना, त्यांना काहीच कळत नाही आता काय करावं. ज्यांनी कधीच स्वतःचा तालुका सोडला नाही ते सध्या तालुक्यात नाहीत, ते आंतरवालीत आहेत. इतकी दहशत आणि दडपण तुमचं बसलं. माझा उद्देश याच्या पाठीमागचा काहीच नाही. तुम्ही हा विषय हसण्यावर नेत जा, बिनधास्त कोणी भेटायला हसायचं, म्हणायची जिरी लिगणे त्याची मराठीने गरिबाने. शंका कुशंका मनात आणायच्याच नाही. मत्संग फोटो काढला म्हणजे मी त्याला पाठिंबा दिला अजिबात नाही. त्याचा नाविलाज झालाय. गोरगरीब मराठी त्याला दारातच उभा करीना, त्याच्यामुळे ते तिकडं माझ्याकडे पळाले. त्यांना वाटतं मी लय शहाणा आहे का, मी बी तुमच्यापेक्षा पुढचा आहे. तुम्ही दारात उभा नाही केलं काय मी बी 2-4 घंटे भेटतच नाही, कारण मला त्यांची गरज नाही, मला तुमची गरज आहे. मला तुमचे लेकरं मोठे करायचे, त्यांचे लेकरं मोठे नाही करायचे. त्यांचे 70 वर्षे केले, आता त्यांचे नाही करायचे. आता आपले लेकरं आपल्याला मोठे करायचे आणि त्यासाठी संघर्ष सुरू आहे. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या मरणापर्यंत तुमच्या बाजूने आहे मी. कधीच मराठ्यांची साथ सोडत नाही, किती पण येऊ द्या, काहीही होत नाही. मी खंबीर आहे तुमच्या बाजून, तुम्ही काहीच काळजी करू नका. मराठा कधीच एक येत नव्हता, आता एक आल्यामुळं सगळ्याच धास्ती. एवढ्या वेळेस काही मी सांगणार नाही तुम्हाला या व्यासपीठावरून कोणाला पाडा आणि कोणाला आणा, कोणा असं पाडा. ह्या बारीने 5 एक पिढ्या त्याच्या घरातला कोणीच नाही उभं राहिलं पाहिजे कोणा, इतक्या ताकदीनं पाडा, कणा कण मतदान करा सगळेजण.
ते मला झोप येऊन द्यायना. ते म्हणतात काहीतरी बघा. म्हणलं तूच बघ तिकडं. काय नाही उलशिक तरी ध्यान द्या. म्हणलं उलशिक टाईम नाही मला. तुमच्यामुळे त्यांची फजिती झाली आणि तुम्ही बी तसंच करा, काय गरज नाही यांच्या वाचून. हे आपल्याच जीवावर मोठे झालेले आहेत, तुमच्याच मतावर मोठे झालेत आणि तुमच्याच लेकराचा वाटोळं करायला लागले. आता गावाचे गाव आरक्षणात निघालेत, कल्याण झालं आपल्या पोरांचं. तुमच्या निघाल्या का? मारायला तुमची मजा झाली राव. मग आम्ही लटाकलो होतो ना तशीच. यांच्या घ्यावा, यांच्या घ्यावा मग आणि काय, ज्यांच्या निघाल्या त्यांना मी आहे ना, तुम्ही कमी काळजी करता. सगळ्या सवारीचा कायदा चालणार आहे मी. मी किती आडे पडले तरी मी ते सगळ्या सोयऱ्याचा कायदा आणणार आहे. आणि आत्ताच त्याने 2-4 दिवसापूर्वी सांगितलं बाबाजी मुख्यमंत्र्यांनी, गप्प बसावा म्हणले, थोडं आणतो आम्ही कायदा, तो लयच बेजारी चालली. तर बेजारी होणारच ना. आमची किती बेजारी केली रे तुम्ही 70 वर्षे. आमचे लेकरं आहेत का नोकऱ्याला? आमचे लेकरं झाले का अधिकारी? आमच्या बी आईबापाचं स्वप्न आहे ना, लेकरं डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, IAS IPS दर्जाचा अधिकारी झाला पाहिजे. आमच्या बी मायबापाचं स्वप्न आहे, म्हणूनच रात्रंदिवस शेतात कष्ट करतात ना ते. आमचेही स्वप्न असतील, तुमचे एकट्याचे स्वप्न. एक आता कोणतरी परदेशी बरळलं म्हणून कळालंय, ते म्हणे आरक्षणाने कुठं नोकऱ्या लागत असेल तर मग दिन तो सोडून, तो दिना सोडून. मग उगं बोलत आहेत काहीतरी, आरक्षणाने कुठं नोकऱ्या लागत आहेत का, मग सोड ना तो. तुला तर चारही बाजून वरबडून खावं वाटतं सगळं, कुंकडच जातो. म्हणजे आमच्या लेकराला काय मागायची वेळ आली की त्यांनी काय होत नाही म्हणते. होत आहे की नाही आम्ही आमचं बघू. कारण ह्या आठवड्यात 27 PSI झालेत मराठीचे, ह्या आठवड्यात आरक्षणावर. 2 वर्षात मराठ्याचे केंद्रापासून राज्यापर्यंत नुसते मराठीचेच अधिकारी दिसतील तुम्हाला आता. आणि हेच पोटदुखी आहे त्यांची, त्याच्यामुळे त्यांना मला संपायचे. सगळ्यात अगोदर त्यांचा एकच डाव आहे आता. तुमची एकी नाही संपत आता, तुम्ही एकजूट झालात, आता मला संपवायचं आहे त्यांना. माझ्या आता नवीन डाव आला बाबाजी 8-10 दिवसात, 8-10 दिवसात नवीन डाव टाकला ते त्यांनी माझ्या घरावर हल्ला करायला ठरवलं. आता मी बी बायकोला सांगितलं होऊन दे आता काय करायचं. हा म्हणलं मरा, पण मी हटत नाही मागं. कारण त्यांना वाटलं आता प्रत्येकाची माया असते लेकरात, कुणी असो मग मागं सरकतो. हे नाही का मागचे सरकले बाकीचे, जेलला टाकू म्हणले त्यांच्या पक्षात गेले.
तसं त्यांना वाटलं यो माझी चौकशी लावली, त्याला भेट नाही मी, मला जेलला टाकायचे त्यांना, मी SIT नेमली. त्यांना वाटलं भील, मी म्हणलं मी जेलला बसायला तयार आहे, मी मराठा संघ गद्दारी नाही करीत. म्हणले आता कोण कोण ऐकायला येईल, खरं आहे का नाही मला माहीत नाही, घरावर हल्ला करायचा. घरातल्या सांगितलं तुम्हाला जेवढं लढता येईल तेवढं लढा, मरण आलं तर पत्कारा, पण मी मागं नाही हटत आता जातीसाठी. यांचे कशात तयार असू दे, आपले कशात बी तयार त्या संघ. आता भेटायला ते त्यांना वाटतं म्हणला तर म्हणला पाठिंबा आहे, मी आहे म्हणतच नाही. मी म्हणतो तुम्ही तुमचंच बघावं कसं जुळत आहे. ते म्हणतात लोक गावात येऊन देणार ना, म्हणलं मग काय जातो येऊन द्या तर जातो कशाला, एखादा फोन लावून सांगता का, म्हणलं तो यायचं लाव. मग ते कोण कसे बोलत आहेत बघ, म्हणलं कसं काच काय त्यांचं. 15 दिवस तर माणूस भाकर खात नाही एकदा जर इकडून बोलायला लागले. त्याला मी काय करू? तुम्ही जर अन्याय केला नसता, आमच्या आई बहिणीला हाणलं नसतं, तुमच्यावर ही वेळ आलीच नसती. कधीच मराठा भाजपच्या विरोधात नव्हता, कधीच. जर असता तर 106 आमदार गेल्या वेळेस निवडूनच दिली नसती. मग मराठ्यांनी जागा व्हायला पाहिजे की नाही? भाजपच्या बी मराठ्यांनी कवर आम्हाला करता तरी नोकऱ्यात चपराशी असल्यासारख्या कधीतरी जातीच्या बाजूने बोला ना. तुमच्या आई बहिणीला हाणलं, आज लाखानं गुन्हे पोरावर दाखल केले. काय केलं गोरगरिबाने तुमचं? माझ्या गोरगरीब मराठी आरक्षण मागते, तुम्ही केसेस करायला लागला, मग तुमच्या बाजून ते येते कशी? आणि ह्या 2-4 जणांच्या भाजपाच्या महाराष्ट्रातल्या नेत्यामुळं मोदी साहेबावर अशी वाईट वेळ आली, ते महाराष्ट्रातच झोपून येतात. 7-8 गोधाड्या आणल्या त्यांनी, इथंच पडून येते हालांदच. किती वाईट वेळ आणली एवढ्या मोठ्या माणसावर येणे. आणि लोक म्हणत होते मराठ्याला कोणी भेट नाही, आणि मग काय झोपतो इथं? इतकी परेशानी आहे. आणि एक तुम्ही चांगलं केलं माय बापा, तुमची भीती वाटायला लागली, हे चांगलं झालं. नाही तर आपल्याला कोणीच गिनती धरत नव्हतं, कोणीच. कोणाला पण वाटायचं हे मराठी आमचेच आहेत, कोणाला बी. मग कसला पक्ष असू द्या, त्याच्या पक्षात एक माणूस नसला तर ते म्हणायचे सगळे मराठी मग हेच आहेत. इतकी वाईट वेळ यांनी आपल्यावर आणली होती. पण आज त्यांचा असा आता समज निघाला, त्यांचं म्हणणं आहे मराठी कोणाचेच नाही. आणि आता कळालं या महाराष्ट्रात मराठ्याशिवाय पानच हलू शकत नाही. आता कळालं. बघू 6 जून पर्यंत आरक्षण देतात का? नाही दिलं विधानसभेला मी पठ्ठे आहे मैदानात, आता बघतच यांचं.
मायबाप आपले सगळे गोरगरिबाचे लेकरं निवडून आणायचे, सगळे गोरगरिबाचे. हो द्या, ते कना कन देते. धनगराला आरक्षण पाहिजे, मराठ्याला पाहिजे, दलितांना पाहिजे, 12 बलुतेदारांच्या अडचणी आहेत, मुस्लिमाला पाहिजे. सध्या 2-3 जातीत अशा पक्के एक झाल्यात बाबाजी. दलितात आणि मराठ्यात भांडण बंद झालं, 7-8-9 महिने झाले. मुस्लिमात आणि मराठ्यातलं बंद झालं पूर्ण, 2-3 जातीचं पुरं बंद झालं. आणि मराठ्याची चौथी गोष्ट एक झाली, मराठ्याची पोलीस स्टेशनला एक केस नाही एकामेकाचे भांडणं केलेली, एक बी नाही. का तुमच्या गावात आहे? भांडणं करायचं नाही बरं का, बस झालं. आता आपली शक्ती आपल्यात नाही व्हायला घालायची, दुसऱ्या संग खेटायचं आपल्याला. त्यांची लयच वळवळी केली पण बऱ्याच गावात लोकांनी. पण सावध राहा, आपल्याला गरज आहे, आपल्या लेकराच्या मुर्दे पडता कामा नाही. आपली शक्ती आपल्यात वायाला घालायची नाही म्हणजे नाही. भांडणं करायचे नाही, दारू बंद करायची. तुमचे पेते नाही काय मी तुम्ही 2-4 जण हटला त्याचा बरेच मेंबर आहेत का तुमचे? हां, महाशेवर दारू पेले मला फोन लावा रे, यांच्याकडे बघतोच मी. एकदा आरक्षण संपलं तेच काम करणार आहे. दारूवाल्याची गँगच बनवतो की वेगळी. व्यसनापासून लांब जा. आरक्षण दिलंय तुमच्या लेकराला, आता चंद्र सूर्य असेपर्यंत तुमच्या लेकराचं कल्याण झालेलं आहे. आता कोणत्या नेत्याने भीत्याने दिलं नाही आपल्याला, ते त्याचे काम होतं द्यायचं, पण त्यांनी नाही दिलं. तुम्हाला आयुष्याचं दिलंय आता. जशी तुमची जमीन प्रॉपर्टी, जसं आरक्षण आयुष्यासाठी तुमच्या लेकराला झालं. आता काळजीच करायची नाही, फक्त आता दारू सोडा. एकदा दारू सोडली, जगाच्या पाठीवर सगळ्यात प्रगत जात म्हणून फक्त मराठीची असणार. दारू सोडा आणि ते बांध करायचे कमी करा. हे काम धामाचे दिवसभर गावात हिंडत आणि तिसरा बारा खुरपं घेऊन जाते, बांध टोकरीत बसतो. काय टोकरी करू? 5-5 पिढ्या झाल्या तर लोक बोलणार आपल्या एकामेकाला. 2-2 फूट द्या ना सोडून, का मारायला लागले का? उगा बांधात काय कोणी यांचं बांधा टोकरीचं ते बंद करून टाका सगळं. अजिबात बांधाचे भांडणं नाही झाली पाहिजे. भांडणच करायचं नाही. या 8 महिन्यात एक बी केस नाही, खरं सांगतो मला पोलीस स्टेशनला. मराठी आता भांडणच करीत नाहीत. आसपासच्या खेड्यातल्या लोकांनी बी सगळ्यांनी एकमेकात ही जागृती करा. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, मी कोणाला पाडा आणि कोणाला निवडून आला सांगायला आलेलो नाही, कारण मी यावेळेस निवडणुकीत नाही आहे. पण विचार असा करा, मराठा आणि कुणबी कायद्याच्या बाजूने असणाऱ्यालाच मदत करा. आणि पाडता आणि पाडण्यात सुद्धा लय मोठा विजय. उभा राहावा असं काय नाही, कोणी सांगितलं तुम्हाला उभं राहिलं पाहिजे. लय पाडण्यात विजय मोठा. असं पाडा ना तुम्हाला सांगतो खरंच ना, आयुष्यात नाही 5 एक पिढ्या त्याचा नातू म्हणला पाहिजे, मग आपला आज आलाय जोरात पाडलेला होता मराठीने.
आपल्याला हाल केले त्यांनी. जागे व्हा. आता आपल्याला दबायला लागलेत, पहिल्यांदा दबत नव्हते. कोणत्या गावात गेले की आपल्याला कोणी ढकलून द्यायचं. मान्य करा गोष्टी आहे. आता एक झाल्यामुळे यांना वाटतंय महाराष्ट्रातून पळत येते का पण सगळे. आणि झालं तसं उशी पुढं काय झालं ना, मला आता मध्ये बाबाजी उचलून न्यायला आलते आंतरवालीत, म्हणले दवाखान्यात उचलून न्यायचं. अहो न्यायचं म्हणून सर अर्ध्या घंट्यात 70,000 पोरं आले हो. त्यांना काही सुचना, कुंकड मराठीत दिसायला लागले, उसात तितकेच, येड्या बाबले तेवढेच, मोसंब्या खाली बसलेले तितकेच. नेमके मोसंब्याचे झाड आहेत का माणसं आहेतच मिळाला ना. ते कठीण असे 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 बघायचे पोलीस कोण आहेत म्हणून. मराठ्याच्या नादी लागणं सोपं नाहीये. तुमच्या एकजुटीची लय भीती आहे. ही एकजूट अशीच राहू द्या. आता जाताना तुम्हाला एक माझी दुसरी विनंती, कारण मला जाणं गरजेचं आहे बीडला अर्जंट. माझं शरीर मला उपोषणामुळे साथ देत नाही, पण मी मरूस तर नाही हटत. पण माझी जात लय दिवसाने एकत्र आली, तिला फुटून देऊ नका. मी असन नसन मला नाही माहीत, पण तुमच्या खांद्यावर जबाबदारी या पवित्र धर्माच्या व्यासपीठावर सांगतो तुम्हाला. मी तुमच्यात असन नसन मला माहीत नाही, पण माझी जात मात्र आता फुटून देऊ नका. खूप दिवसानं ती एकत्र आली. या राजकारणी लोकांसाठी आपल्या जात फुटूच देऊ नका. आपल्या लेकरापुढं लय संकट आहेत, ते संकट जर तोडून लावायचे असले आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे. मी आहे तोवर तुमच्या कोणाच्या लेकराच्या केसालाही धक्का लागून देणार नाही. पण शेवटी शरीर आहे, हे उपोषण लय केल्यामुळं मला नाही साध्य, पण मी आहे तोवर तुमच्या लेकराला कमी पडू देणार नाही. आणि तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय मेलो तरी माग हटणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त सगळे ताकदीने एकजूट राहा, एकजूट फुटू देऊ नका, ही तुम्हाला विनंती करतो आणि सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, रामकृष्ण हरी.
हॅलो.